निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. कणकवली शहरात मोबाईल शॉपीला आग लागून लाखोंचं नुकसान झालंय. या शॉपला आमदार नितेश राणेंनी भेट दिली. फायर सेफ्टीचे नियम पाळलेच पाहिजेत, बिल्डिंगचं फायर ऑडिट देखील झालं पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं नितेश राणे यावेळी म्हणाले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे उपस्थित होते.
बघा, मी जी वारंवार जी मागणी एक लोकप्रतिनिधी म्हणून काही वर्षापासून करतोय की आपल्या कणकवली शहरामध्ये अगर अशा पद्धतीची काही दुर्घटना घडली तर मग फायर एक्सटिंग्विशर गाड्यांचे येणं जाणं असेल, त्यांच्या पार्किंग असेल आणि तेव्हा तेव्हा ती आग विझवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आणि यंत्रणेची गरज भासते त्या सगळ्या यंत्रणेला आपण इथे फिरण्यासाठी किंवा इथे आतमध्ये शिरण्यासाठी त्या त्या पद्धतीची जागा उपलब्ध झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीचे पत्रही मी नगरपंचायतीला पण तेव्हा दिलेले, नगर विकास खात्याकडे पण माझे तसे पत्र आहेत. म्हणून कुठलंही नवीन विकासाचा प्रकल्प अगर इथे येत असेल आमच्या कणकवली शहरामध्ये तर मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना या निमित्ताने परत एकदा विनंती करणार आहे की ह्या आगी संदर्भातल्या लागणाऱ्या सेफ्टी संदर्भात, सुरक्षेसंदर्भात जे प्रिकॉशन घ्यायचे आहेत, जी काळजी घ्यायची आहे, ती काळजी नजरेसमोर ठेवून परवानग्या दिल्या पाहिजे. नाहीतर आपण बांधायसाठी कशी इमारती बांधतो आणि मग इमारती बांधल्यानंतर बाबा तिथे उद्या आग लागल्यानंतर मॉल बांधतो, भाजी मार्केट बांधतो, कुठल्या इमारत दुसऱ्या राहणारे प्रकल्प बांधतो, पण तिथे त्या इमारती उभ्या राहिल्यानंतर अशा पद्धतीची दुर्घटना झाल्यानंतर आपण लोकांना वाचवण्यासाठी आणि किंवा आग विझवण्यासाठी तरी तिथे गाडी गेली पाहिजे, पार्किंग झाली पाहिजे, हे सगळे नियम हे ठरवलेले आहेत आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं परवानग्या त्या उद्दिष्टाने दिल्या पाहिजे. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जेव्हा बोलतात तेव्हा लोकांना वाटतं आम्ही राजकीय आरोप करतो, हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतो, पण आजची हे आगीची परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही का ती मागणी केलेली आहे, माझे पत्रव्यवहार का गेलेले आहेत, मी विधिमंडळामध्ये का आवाज उचललेला आहे, त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. संबंधित जे दुकान जळलेलं आहे त्यांना जे जे काही सहकार्य शासन म्हणून लागतं ते आमचे मुख्याधिकारी आणि प्रशासन निश्चित पद्धतीने करेल एवढं माझा ठाम विश्वास आहे. पण जी काय आज ही परिस्थिती, ही जी काय अवस्था बघितल्यानंतर भविष्यामध्ये येणारे जे काही प्रकल्प आहेत, इमारती आहेत, त्यांना फायर सेफ्टीचे नियम डावलून कुठल्याही पद्धतीच्या परवानग्या देता कामा नये एवढी परत एकदा मागणी मी प्रशासनाने करेन. त्यांनी माझ्याकडे आपला व्यापारी संघ अतिशय ऍक्टिव्ह आहे, एक अतिशय समजूतदार लोक आहेत, त्याच्यातले व्यापारी असोसिएशन मधले असलेले ज्येष्ठ मंडळींनी याबद्दलची भूमिका आणि चर्चा त्या त्या मिटिंगामध्ये केली पाहिजे की आज संबंधित व्यक्तीकडे अगर इन्शुरन्स असतं तर खूप काय त्याचं नुकसान कमी झालं असतं, आर्थिक भार त्याच्यावर पडला नसता. म्हणून दुकानं उघडत असताना इन्शुरन्स पण वेळेत करणं हे पण मला वाटतं काळाची गरज आहे आणि तशी भूमिका व्यापारी संघटनेने घ्यावी. मला विनंती, म्हणून मी आज तुमच्या समोरच मुख्याधिकाऱ्यांशी बोलत होतो की फायर ऑडिट आणि फायर सेफ्टीचे जे नियम आहेत ते पाळले गेलेच पाहिजे, त्याच्यात काही तडजोड. सुप्रीम कोर्टचे काही जजमेंट आहेत जे मी विधिमंडळामध्ये पण दाखवलेले आहेत आणि त्या जजमेंटच्या अनुसार अगर तुम्ही फायर सेफ्टीचे नियम डावलून अगर कुठल्याही इमारतीला परवानगी देत असाल तर संबंधित प्रशासनाला, अधिकाऱ्यांवर पण कारवाई करण्याची मुभा आहे. म्हणून लोकांच्या आयुष्याबरोबर कोणीही खेळता कामा नये, कुठलीही तडजोड होता कामा नये. आज सुदैवाने फक्त त्याचं दुकान जळलं, पण आजूबाजूचे एवढे जवळजवळ दुकानं आहेत तिथे अगर आग पसरली असती तर आपल्याला केवढा मोठं नुकसान झालं असतं. म्हणून हा कुठला राजकीय मुद्दा नाहीये, कोणाच्या वैयक्तिक आरोप करण्याचा विषय नाहीये, पण शेवटी कणकवलीकरांच्या जीवाशी कोणी खेळता कामा नये. प्रत्येकाला व्यवसाय धंदा करण्याचा अधिकार आहे, पण व्यवसाय धंदा करण्याच्या नावाने कोणाच्या आयुष्यावर पण खेळता कामा नये एवढीच अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.